गावाकडं म्हणते ती खरं आहे की बायको आली की लाकडं फोडावं लागते. ती मागं उदाहरण, गडी मुंबईला सर्व्हिसला आहे पण लगीन झालंय तर बायकोनं सांगितलं सगळं ऐकतोय, आणि ज्यावेळेस लगीन होत नव्हतं त्यावेळेस कुणा सुद्धा ऐकायचं नाही.
आता कसं हा याच्या आधी ताट तरी उचलीत होते का?
आता का नमस्कार, मी Tanaji Galgunde. तर आज आपण आलोय अविनाश घायतिडक ह्या माझ्या मित्राच्या घरी आणि तो मित्र आज पार्टी देणार आहे. तर त्या पार्टीत आज मिळणार आहे आपल्याला दाळबाटी. तर त्याच्या ज्या वहिनी आहेत माझ्या मित्राच्या, तर त्या वहिनी आहेत मराठवाड्यातल्या, तर तिकडं दाळबाटी लई फेमस असते. तर ती दाळबाटी दोन प्रकारे केली जाते, एकतर तळून आणि एकतर भाजून. तर आज आपण जी काही भाजून दाळबाटी केली जाते ती दाळबाटी इथं करणार आहोत, म्हणजे त्या करणार आहेत आणि त्या त्यांची ती प्रोसेस आपण जाणून घेणार आहोत आणि आपण मस्तपैकी खाणार आहोत. आपलं काही जास्त श्रेय नाही त्यात. ही आर पाडायसाठी जाळ लावायचा आहे, तेवढं तरी आपलं योगदान, बाकी काय आपल्याला येत नाही दाळबाटी करायला, पण जाळ लावा येतो आपल्याला.
लाकड लगेच नाही पेट धरायची.
ओले आहेत लाकडं का?
कुठली?
कशाची डाळ आहे?
तुरीची आणि मुगाची.
तुरीची आणि मुगाची मिक्स डाळ.
हा
बरं बरं, आता ही गॅसवर शिजू टाकताय.
हा, त्याच्यात टोमॅटो टाकलाय.
ह्या आहेत कल्पना घायतिडक आणि त्या दीक्षा घायतिडक. ह्या दोघी सख्या बहिणी सख्या जावा आहेत आणि ह्यांचा खूप मोठा हातखंडा आहे डाळबाटी बनवण्यात आणि स्वयंपाक बनवण्यात.
डाळ शिजून घेतली. डाळीसाठी एवढं लागणारं साहित्य: लसूण, कोथमीर, कढीपत्ता, टोमॅटो, कांदा, अद्रक.
हां
लसूण, अद्रक, कोथमीर
हां
हे बारीक करून घ्यायचं. डाळबाटीच्या डाळीला फोडणी देते आता. तेल टाकलं, तेल थोडं गरम होऊन द्यायचं. जिरी मोहरी टाकली, कढीपत्ता टाकला. कढीपत्ता चांगला तडतडा वाजून द्यायचा.
तर चांगली पुन्हा बसली म्हणायचं.
हम्म, तर कांदा घालून घ्यायचा. कांदा भाजून झाला, आता टोमॅटो टाकून घ्यायचं. टोमॅटो चांगलं भाजून द्यायचं. अद्रक, लसूण, कोथिंबीरची पेस्ट,
हम्म
ही घरगुती मसाला, ही काळं तिखट,
बर हम्म हम्म
थोडीशी हळद, चवीपुरतं मीठ, थोडीशी वरून चिरून घेतलेली कोथिंबीर.
आता डाळीला फोडणी दे. कशी वाटते डाळ?
मस्त वास तर चांगला खमंग यायला लागलाय.
पाहिजे तेवढं पाणी टाकायचं. आता झाली डाळबट्ट्याची डाळ तयार. वरून थोडी कोथिंबीर टाकायची.
झाले रेडी. आता डाळ बट्ट्या करायच्या. चला, इस्तू चांगला पडलाय आणि ह्या इस्त्यावर हा वासाड्या तापत बसलाय. त्याला कळलं डाळ बाटी आज आम्ही करणार आहे तर पळत आलाय, आवळ्याला फोन करून आलाय. हा माझा वर्ग मित्र समाधान कांबळे.
आता हे घेतलं गव्हाचं पीठ, एक वाटी रवा, अजून ओवा, खायचा सोडा, तेल, म्हणजे हां मऊ होत्यात.
तेल पण टाकायचं मळताना? अच्छा, तेल तेल टाकलं की मऊ होते.
हां, हे मीठ चवीपुरतं आपलं.
हम्म.
आणि कोथिंबीर टाकली का नाही, याने पण चव छान येते.
हम्म. अच्छा, चव तर आली पाहिजे, चवीसाठी तर चाललंय सगळं हे.
हां, हे पूर्ण मिक्स करून घ्यायचं.
हम्म.
वरच्या वरच्या हाताने तिंबायचं, म्हणजे त्या आतमध्ये नाही का मऊ होते.
हम्म. हम्म. म्हणजे लय जोरात तिंबायचं नाही.
नाही आपण चपातीला तिंबतो का तसं नाही तिंबायचं, गोल करून घ्यायचं, असे गोल गोळे.
हम्म. हम्म. ही डायरेक्ट गोळे भाजायला ना?
ह्याला तूप लावायचं वरून आधी.
अच्छा, हे मापाने फक्त गोल गोळे करून घ्यायचे.
हां,
हे गोल नाहीत का? हे चपटे केले की तुम्ही?
नाही ती चपटे अशी चांगली उकडते, अशी लय गोल केली का नाही ते चांगली फुगत नाही, अशी बसते आरात चांगली, अशी त्याच्यावर आर बसतो चांगला.
हां, अच्छा. हम्म, ह्या आरावर बसतात, गोल असल्यावर नीट बसायचं नाही. वडापावला जसं आपण वडा करतो तसं.
हो.
मग अशी ह्या दोन्ही वाहिन्यांनी एक टॉन्ट मारलाय की खाणं सोपं असतं, करणं सोपं नसतं. त्यांचं खरंच बरोबर आहे बरं का. आपण पुरुष मंडळी असं मोकार नुसतं येऊन खातो आणि एवढा अपदा लागतं ह्यांना.
आणि ते तुम्हाला काय वाटतं माहिती आहे का, हे लय सोपं आहे खाणं म्हणजे.
हम्म. हो, खाणं गोडच वाटतं की कुणाला पण.
तेवढं आहे.
<laughs> खायला असलं चांगलं चुंगलं मिळाल्यावर कुणाला नको वाटत.
आता तुम्ही जर आता तुम्ही जर अचानक आला असता का नाही तर तुम्ही काय म्हणला असता, दाळबाट्या लय छान झालं.
हम्म. हम्म.
तुम्हाला आधी काय केलं काय माहिती.
ठीक आहे, त्याच्यामुळं तर मी आज आलो की म्हणलं सगळं कसं करते ती तीच बघूया जाऊन आपण.
बस
कशी करायची पद्धत असते, त्याला किती आपदावं लागतंय.
एवढी करते ना, एवढी बस झाली आता. ह्याचे तूप काढ बरं.
ते आता ही तूप ही तूप लावायचं आता.
असं तूप लावलं का नाही
हम्म.
ह्या व्यवस्थित उकडत्यात आणि चवीला पण छान लागतात.
हम्म.
हे झालं तूप लावून.
हम्म.
ह्याच्यावर आराध्या पुरून घेतल्या आता.
हम्म.
आता ही पाटी याच्यावर झाकण ठेवायची, म्हणजे चांगलं उकडते.
आता किती वेळ ठेवायचं?
अर्धा दहा पंधरा मिनटं.
ही पाटी ठेवून पाटीवर जाळ लावलाय. खरं तर ही गवऱ्यात भाजते ती बरं का, अं, जी बाट्या असतात ती गवऱ्यात भाजतात, पण आता पावसाळा सुरू असल्यामुळं गवऱ्या कुठे मिळाल्या नाहीत, कारण सगळ्याचं उकरंड ओलं झालेलं आहेत आणि गवऱ्या मिळणं जरा अवघड असतं पावसाळ्यात. त्यामुळं ही तडजोड, थोडक्यात तडजोड केली आणि लाकडांचा इस्तू पाडून त्या इस्त्यात अं, बाट्या टाकल्या आणि त्याच्यावरनं पण ही इस्तू आणि थोडा जाळ लावलाय, म्हणजे चहू बाजूनी अं, बाट्या भाजल्या पाहिजेत. आता ह्याला ठेवून नाही नाही म्हटलं तरी वीस मिनिटं ते अर्धा तासाचा अं, कालावधी झालाय. खरं तर अं, ही अशी पद्धत अं, आजकाल कोण करत नाही, ह्या पद्धतीनं अं, बाट्या भाजत नाही. अं, ही खरं तर ही खूप जुनी पद्धत आहे, पण ह्या पद्धतीनं भाजलेल्या ज्या बाट्या आहेत ती सगळ्यात भारी लागतात चवीला. आणि ही जरा किचकट असल्यामुळे ह्याच्या कोण नादी लागत नाही. आजकाल गॅसवर अं, भाजतात किंवा उकडून करतात किंवा तळून करतात, पण हे आपण अं, एकदम अं, जुन्या पद्धतीनं बाट्या भाजलेत आणि ते आता बघू कशा आहेत. ताट बघूया. असं चांगलं उंड उडल्या ते. गौऱ्या असते तर लय भारी झालं असतं अजून ह्याच्यापेक्षा. हा, गौऱ्याचा लय आर पडतो. हम्म. दुसरा गहाणा काढायचा आहे परत अजून. तरी देऊ नका लय.
आता ही बट्टी फोडायची.
हम्म. तूप तुपात बुडवायची,
हा, तुपात बुडवायची
फोडायची, तुपात बुडवायची आणि डाळीत टाकायची.
आणि डाळीत टाकायची.
हं? मग
कसं लागते?
एक नंबर.
एक नंबर.
एक नंबर.
या बसा.
नाही, सकाळपासून मटण खायची इच्छा झाली.
बर.
ती खाऊन मटण खायची इच्छा गेली सगळी.
अयो, लयच खतरनाक.
सकाळपासून इन्स्टा व्हिडिओ येतो.
कधी खाल्लं नव्हतं असं, पहिल्यांदा खाल्लंय, पण चांगलं आहे.
हां. मस्त. तर मला कमेंट करून सांगा की अशी दाल बाटी जी इष्ट्यात भाजलेली आहे ती तुम्ही कधी खाल्ली का? आणि आशा करतो जी काही मी असे व्हिडिओ करतो तुम्हाला आवडत असतील. जर आवडत असतील तर माझ्या भटकताना यूट्यूब चॅनल तुम्ही सबस्क्राईब करू शकता. तर भेटूया अशाच व्हिडिओमध्ये नंतर लवकरच. तोपर्यंत धन्यवाद. Bye bye.